पाहुयात सविस्तर बातमी.
यंदाच्या वर्षी कृषी तंत्रज्ञान महोत्सवाच्या अंतर्गत येत्या 29 आणि 30 जानेवारी या कालावधीमध्ये सोलापूर बार्शी रोडवरील कृषी विज्ञान केंद्राच्या प्रात्यक्षिक प्रक्षेत्रावर प्रत्यक्ष पीक प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं पौष्टिक भरडधान्य, भगर, राळा, वरई, हुरड्याच्या लाह्याची ज्वारी, तृणधान्यामध्ये गहू, मका, स्वीटकॉर्न, कडधान्यामध्ये हरभरा, मोहरी आदी पिकांचे सुधारित वाणांची लागवड करण्यात आली आहे. भाजीपाला पिकांमध्ये ढोबळी मिरची, टोमॅटो, मिरची, कलिंगड, खरबूज, भेंडी, वांगी आदी भाज्यांचा समावेश आहे. तर विविध चारा पिकं, संकरित नेपियर, अंजनघास, दशरथ, लसूण घास, कडवळ आदींच्या वाणांची लागवड देखील करण्यात आली आहे. या सर्व पिकांचं प्रात्यक्षिक शेतकरी बांधवांना कृषी शास्त्रज्ञ तसंच मार्गदर्शकांच्या समवेत पाहता येणार आहे, अशी माहिती कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचे प्रमुख तथा वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसंच जिजाई नॅनो किचन गार्डन युनिटद्वारे फक्त 24 चौरस फुटामध्ये 13 प्रकारचा भाजीपाला कशा पद्धतीनं घेता येईल याचं प्रात्यक्षिक पाहता येणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन 29 जानेवारी रोजी खासदार प्रणिती शिंदे, अक्कलकोटचे विद्यमान आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या उपस्थितीत होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शबरी कृषी प्रतिष्ठान सोलापूरचे अध्यक्ष प्रदीप गायकवाड हे असणार आहेत. तसंच विशेष उपस्थिती म्हणून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, विभागीय कृषी संशोधन केंद्राचे प्रमुख नितीन कुमार रणशूर, भरडधान्य संशोधन केंद्राचे सोलापूर प्रभारी अधिकारी डॉक्टर बसवराज रायगोंड, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नवनाथ नरळे आदी मान्यवरांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी दिली.
दरवर्षीप्रमाणे कृषी विज्ञान केंद्र सोलापूर मार्फत 29 आणि 30 जानेवारी 2025ला भव्य कृषी तंत्रज्ञान महोत्सव हे आपण आयोजन करतो आहोत. हे 17वं वर्ष आहे. कृषी विज्ञान केंद्र सोलापूर हे सतत 2009 पासून कृषी तंत्रज्ञान महोत्सव आयोजन करत आहे. आणि हा जो महोत्सव आहे, या महोत्सवामध्ये तीन मुख्य घटक असतात. त्याच्यामधला पहिला जो घटक आहे की लाईव्ह क्रॉप डेमॉन्स्ट्रेशन, ज्याला आपण म्हणतो की प्रत्यक्ष उभी पिकं, प्रत्यक्ष टेक्नॉलॉजी पाहायला मिळणार आहे. आणि त्या लाईव्ह क्रॉप डेमॉन्स्ट्रेशनमध्ये जवळपास आपण पाहतोय की जे काही 36 वेगवेगळी पिकं आहेत आपल्या सोलापूर जिल्ह्याला महत्त्वाची असे, याच्यामध्ये फुल पिकापासून फळ पिकापर्यंत ही 36 महत्त्वाच्या पिकामध्ये 54 विविध कृषी तंत्रज्ञान तिथं दर्शविण्यात आलेलं आहे, 54 प्रकारचं. आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं प्रत्यक्ष तर भगर, राळा, ज्वारी, हुरड्याची ज्वारी, लाह्याची ज्वारी, मका, स्वीट कॉर्न, कडधान्य तसंच गळीत धान्य, भाजीपाल्यामध्ये ढोबळी मिरची असेल, कलिंगड, खरबूज असेल, भेंडी असेल, वांगी असेल, पालक, मेथी, शेवगा इत्यादी पिकं आणि पालेभाज्या पिकं, याचबरोबर चारा पिकामध्ये संकरित नेपियर असेल, अंजन घास, दशरथ, लसूण घास, कडवळ इत्यादी असतील. आणि आपल्याला सर्वात महत्त्वाचं जे अट्रॅक्शन आहे की केवळ 24 स्क्वेअर फुटामध्ये 12 प्रकारचा भाजीपाला, ते पण सेंद्रिय पद्धतीनं असं कृषी विज्ञान केंद्राने तयार केलेलं जिजाई नॅनो किचन गार्डन, ज्याला आपण छोट्या स्वरूपामध्ये परसबाग असं म्हणतो, तर त्याचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन पण तिथं आहे की जे आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे की ती बाग आपण आपल्या बॅकयार्डमध्ये, आपल्या बाल्कनीमध्ये, जागा नसेल तर टेरेसवर असे केलेली भरपूर उदाहरणं आहेत. आणि कृषी विज्ञान केंद्राने हे तंत्रज्ञान शेतकऱ्या शेतावर अक्कलकोट तालुक्यामध्ये महिला भगिनींना ते तयार केलेलं आहे. तर ह्याचंही लाईव्ह आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसंच QR code based कृषी तंत्रज्ञान माहिती फलक या माध्यमातून तंत्रज्ञान प्रसार करण्यासाठी जे तंत्र कृषी विज्ञान केंद्राने विकसित केलेलं आहे नाविन्यपूर्ण, त्याचं पण आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. तसंच वेगवेगळी युनिट्स कृषी विज्ञान केंद्राची तिथं पाहायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये जैविक निविष्ठा आपण म्हणतो, सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती, तर याचं पण जे काही प्रात्यक्षिक युनिट आहे ते पाहायला मिळणार आहे. बीज प्रक्रिया युनिट्स आपल्याला पाहायला मिळणार आहे. निंबोळी पासून पावडर तयार करण्याचा प्रकल्प पाहायला मिळणार आहे. ट्रायकोडर्मा असेल आणि जैविक निविष्ठा उत्पादनाचं जे काही युनिट आहे ते पाहायला मिळणार आहे. गांडूळ खत उत्पादनाचं युनिट आहे ते पाहायला मिळणार आहे. आणि हे सगळं जे कार्यक्रम आहे याच्यामधला हा पहिला भाग झाला. दुसरा भाग तिथं आहे की छोटंसं कृषी प्रदर्शन पण आपण आयोजन केलेलं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा भाग आहे वेगवेगळ्या वक्त्यांची, त्या त्या विषयातील निष्णात अशा तज्ज्ञांची मार्गदर्शन व्याख्यानं हे पण पाहायला मिळणार आहे. तर हा असा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं उद्घाटन हा 29 तारखेला सकाळी 11 वाजता आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या खासदार माननीय प्रणितीताई शिंदे मॅडम यांच्या हस्ते होणार आहे. तसंच सन्माननीय आमदार सचिनजी कल्याण शेट्टी साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान शबरी कृषी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीपजी गायकवाड साहेब हे भूषवणार आहेत. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून डॉक्टर नितीन कुमार रणशूर, सहयोगी संशोधन संचालक आणि प्रमुख शास्त्रज्ञ हे उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्याचे अधीक्षक कृषी अधिकारी भोसले साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तसंच प्रभारी अधिकारी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मिलेटचे डॉक्टर बसवराज रायगोड हे उपस्थित राहणार आहेत. तसंच पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर नवनाथ नरवडे साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच महिला व बाल कल्याण विभागाचे सुधीरजी ठोंबरे साहेब उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सहयोगी संशोधन संचालक माजी डॉक्टर SD Gorantiwar sir आणि इतर मान्यवर या दिवशी उपस्थित राहणार आहेत.
तर कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 जानेवारी रोजी समारोपास प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राचे सोलापूरचे संचालक डॉक्टर राजीव मराठे यांची उपस्थिती असणार आहे. दोन्ही दिवस सकाळी 10 ते 11 या वेळेमध्ये भव्य शिवार फेरीचं आयोजन करण्यात आलं असल्याचंही डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी सांगितलं. तरी या उपक्रमाचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी या पत्रकार परिषदेत केलं. याप्रसंगी कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे यांच्यासह कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचे प्रदीप कुमार गोंजारी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.